नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री दत्त रिअल इस्टेट. आणि आज आपण बघणार आहोत चिपळूण तालुक्यामधील सोळा एकरची शेतजमीन. मुंबई गोवा महामार्गापासून फक्त सतरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच चिपळूण शहरापासून बत्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. जमीन डांबरी रोडला लागून आहे. जमिनीला लागून लोकवस्ती आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र हे सोळा एकरचे आहे. तसेच ही जमीन रिसेल पद्धतीची आहे. भौगोलिकदृष्ट्या या जमिनीमधील काही भाग हा डोंगर उताराचा आहे, तर काही भाग हा टेबल स्वरूपाचा आहे. ही जागा प्रामुख्याने आंबा व काजू लागवड, फणस लागवड किंवा शेतीविषयक गोष्टींसाठी उपयोगी आहे.
या जागेमधून सुंदर अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसतात.
या जागेचे डॉक्युमेंट्स क्लिअर असून भोगवटादार वर्ग एकची जमीन आहे. या जागेची किंमत दोन लाख वीस हजार रुपये प्रति एकर असून ही किंमत थोडीफार कमी होऊ शकते.
लवकरात लवकर संपर्क करा व आपल्या स्वप्नातील शेतजमीन विकत घ्या. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं.
अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आजच आम्हाला संपर्क करा व आपल्या गुंतवणुकीला सुरुवात करा. आम्ही घेऊन येतो तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी, तीही तुमच्या बजेटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.